नमस्कार, जय मल्हार. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपली पहिली गुरु म्हणजे आपली आई. आपली आई आपल्याला खाऊ घालती, चालणं शिकवती, बोलणं शिकवती, आपलं सर्व काम करती, यामुळे ती आपली पहिली गुरु नाही. आपली आई आपल्याला 9 महिने तिच्या पोटात वाढवती, तिच्या पोटामध्ये आपलं जतन करती. मला एक सांगा भावांनो, आपण जर एक दिवस उलटं सुलटं काही खाल्लं तर आपल्याला ॲसिडिटी होते, आपलं पोट आपल्याला जड वाटतंय, लगेच आपण डॉक्टरकडे जातो, मेडिकलवर जातो, डॉक्टरला सांगतो की आज कनी फार ॲसिडिटी झाली, पोट खूप जड जड वाटते. आपण लगेच गोळ्या घेतो त्याच्यासाठी. आपण एक दिवस त्रास सहन करू शकत नाही फक्त ॲसिडिटी झाली म्हणून. ही आई 9 महिने आपल्याला पोटात घेऊन कामावर जाते. मग ती शेतात जाणारी माझी मायमाऊली असो, घरात काम करणारी माझी गृहिणी असो, ऑफिसमध्ये जाणारे माझ्या बहिणी असो, धुणे भांडे करणारी माझी मावशी असो, प्रत्येक आई पोटात आपलं बाळ घेऊन 9 महिने काम करते आणि ती कुठलीही तक्रार न करता आनंदात एवढं मोठं पोट घेऊन ती वावरती. 7-8 महिने तिच्या खुशीत जातात. जेव्हा 9वा महिना लागतो ना, त्या माय माऊलीला विचारा तिच्या मनात काय काय विचार येते. ती घाबरती. तिच्या मनामध्ये कधी कधी हा प्रश्न येतो की ह्या डिलेवरीमध्ये ती जिवंत तरी राहील का? डिलिव्हरीमध्ये जेव्हा तिला त्या वेदना होतात ना, ती वेदना सहन करून जेव्हा बाळ जन्माला घालते तेव्हा तिचा पुनर्जन्म होतो. तिच्या वेदना तिलाच माहीत. जेव्हा बाळ जन्माला येतं आणि त्याचा आवाज तिच्या कानात येतो ना रडण्याचा, ती एका क्षणामध्ये सर्व विसरून जाते, सर्व दुःख विसरून जाते. 9 महिने तिला ते पोटात सांभाळलेलं ते त्रास विसरते, तिला डिलिव्हरीमध्ये झालेला वेदना त्या पण विसरून जाते एका क्षणामध्ये. ती आई असते.
आणि मी आज सर्व तुम्हाला का सांगते, कारण मी आज सगळ्यांचे स्टेटस बघितले, बरेच जणांचे, माझी माझी पहिली गुरु माझी आई, माझी पहिली गुरु माझी आई. खूप छान वाटलं, आनंद वाटला हे वाचून. कारण फेसबुकवर, इंस्टावर जेव्हा एकमेकाला विरोध करतात ना लोक, आपल्या आपल्या नेत्यासाठी म्हणावं, कशासाठी म्हणावं, पहिली शिवी आईवर वाचते मी. ज्या कमेंट्स वाचते ना, एवढ्या घाण घाण, एवढ्या विचित्र आईविषयी, बहिणीविषयी हे तुम्ही कमेंट करता. थोडी तरी लाज वाटू द्या तुमच्या स्वतःच्या मनाला. आई कोणाची असो, ती आईच असती ना. अशा घाण कमेंट आईवर करणं आपल्याला शोभत नाही. मी आज गुरुपौर्णिमा निमित्त सर्व भावांना हात जोडून विनंती करते, तुम्हाला काय शिव्या द्यायचा, एकमेकाला काय विरोध करायचा करा, काय शिव्या द्यायच्या त्या द्या, फक्त आईवर आणि बहिणीवर कधीच अशी घाण कमेंट करू नका. तिचा आदर करायचा शिका. आपण आज एक संकल्प, आज आपण एक आज संकल्प करूया की आज गुरुपौर्णिमा निमित्त आपण सर्वांनी एक संकल्प करू की याच्यानंतर तुम्ही कोणाच्याच आईवर काय अशा कमेंट्स करणार नाहीत. आणि मी काही जास्त बोलले असेल तर मला क्षमा करा, पण जेव्हा मी वाचते ना तर काळजाला लागतो, डोळ्यात पाणी येतंय, नको वाटतं हे वाचायला. परत एकदा तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा.